या व्हिडिओमध्ये मी मोरिंगा किंवा शेवगा ह्या झाडाबद्दल बोलणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, या झाडाला मिरॅकल ट्री असे म्हणतात. मिरॅकल ट्री म्हणजे चमत्कारी झाड. सो चमत्कारी झाड का म्हणतात हे आपण जाणून घेऊया. सो ह्यामध्ये बरेच असे गुणधर्म आहेत जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेदायक असतात. पहिलं आहे, ह्यामध्ये खूप सारी पोषक तत्व आहेत, जसं की vitamin A, C, E, calcium, potassium आणि ही सगळी मेजर किंवा खूप महत्वाचे असे पोषक तत्व या झाडामध्ये असतात. त्यासोबतच ह्यामध्ये प्रोटीन कंटेंटही जास्त आहे. सो जे लोक विचारत असतात की आम्ही व्हेजिटेरियन आहेत, आम्हाला प्रोटीन कुठून मिळणार, तर मोरिंगा हे खूप चांगलं सोर्स आहे प्रोटीनचं. तर पुढचा जो याचा फायदा ते म्हणजे हृदयाची हेल्थ इम्प्रूव्ह करणं. सो खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मोरिंगाची हेल्प होते. म्हणून तुम्हाला जर हाय कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असेल किंवा हार्ट डिझीज असतील तर तुम्ही रेग्युलरली मोरिंगा किंवा शेवगा घ्यायला पाहिजे. नंतर ब्लड शुगर रेग्युलेशन म्हणजे रक्तातली साखर नियंत्रणात आणण्यासाठीही मोरिंगाची खूप मदत होते. सो जर तुम्हाला डायबिटीस हा आजार असेल तर तुम्ही मोरिंगा हा रेग्युलरली घ्यायलाच हवा. नंतर मोरिंगामध्ये अँटी मायक्रोबियल प्रॉपर्टीज असतात. म्हणजे काय, तर शरीरातील इन्फेक्शन्स लवकर कमी करण्यासाठी हे आपल्या शरीराला हेल्प करत असतात. त्यानंतर डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी. सो तुम्हाला डायजेशन रिलेटेड कुठलाही प्रॉब्लेम असेल, ॲसिडिटी, इंडायजेशन किंवा ब्लोटिंगचा प्रॉब्लेम असेल, कॉन्स्टिपेशनचा प्रॉब्लेम असेल तर त्यासाठीही मोरिंगा खूप फायदेदायक असतो. त्यानंतर आपल्या स्किन आणि हेअरच्या हेल्थसाठी पण मोरिंगा हे उपयोगी आहे, कारण जे काही स्किनसाठी असणारे न्यूट्रिएंट्स आहेत जसं की vitamin A, vitamin C, vitamin E आपल्या स्किनला हेल्दी ठेवण्यासाठी गरजेचे असतात आणि ह्यामध्ये प्रोटीन कंटेंटही जास्त असल्यामुळे आपले केसही हेल्दी होतात. मोरिंगाची पानं कशी घ्यायची किंवा त्याची पावडर कशी घ्यायची ह्याबद्दलच्या अधिक माहितीसाठी तुम्ही कॅप्शनमध्ये वाचू.